नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यावेळेला तुम्ही रस्ता क्रॉस करता, मग कुठल्याही बाजूनं रस्ता क्रॉस करा, उजवीकडून किंवा डावीकडून, ज्यावेळेला तुम्ही रस्ता क्रॉस करता ना त्यावेळेला तुमचं पहिलं लक्ष ना उजवीकडे तुम्ही बघितलं पाहिजे. कुठल्याही बाजूनं जरी रस्ता क्रॉस करायचा असेल ना तर पहिलं उजवीकडे बघायचं आणि नंतर डावीकडे आणि त्यानंतर रस्ता क्रॉस करायचा. तुम्ही अचानक रस्ता क्रॉस करताना त्या ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला बघायला मिळेल. पहिला हा व्हिडिओ बघा. तुम्ही अचानक रस्ता क्रॉस केला आणि त्या बसवाल्याने सुद्धा ना जागा न तुम्हाला जागा दिसत ना ओव्हरटेकिंगला, एवढ्या स्पीडमध्ये ज्यावेळेला तुम्ही ओव्हरटेक करता त्यावेळेला तुम्हाला समोर माणूस रस्ता क्रॉस करतोय हा सुद्धा दिसत नाही. चुकी दोघांची आहे, रस्ता क्रॉस करतोय त्याची सुद्धा आहे आणि तो बस येते त्याची सुद्धा आहे. जागा नसताना निष्कारण तुम्ही ओव्हरटेकिंग करता आणि न बघता रस्ता क्रॉस करणे किती महागात पडले. दोन्ही बसच्या मध्ये तो सापडला बिचारा. पण म्हणतात ना, जे नशिबात असतं ना तेच घडतं. एवढ्या मोठ्या बसच्या अपघातातून सुद्धा तो वाचला. पण प्रत्येक वेळेला ना असं नशीब साथ देत नाही. समजा तो रस्ता क्रॉस करत नसेल, त्या बसमध्ये चढण्यासाठी धावला असेल, पण ज्या वेळेला तुम्ही रस्ता क्रॉस करताना त्यावेळेला या सगळ्या गोष्टींना बघितल्या पाहिजे की आपण रस्ता क्रॉस होऊ शकतो का एवढ्या वेळेत. वृद्ध नागरिक असेल ना तर त्यांनी तर सहसा जिथे सिग्नल असेल, झेब्रा क्रॉसिंग असेल तिथेच रस्ता क्रॉस करावा. बहुतेक मृत्यूचं प्रमाण हे रस्ते अपघातच आहेत. त्यामुळं ज्यावेळेला तुम्ही रस्ता ओलांडताय त्यावेळेला नक्कीच उजवीकडे डावीकडे बघूनच रस्ता क्रॉस करणे आणि हेच आपल्या हिताचं ठरेल. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.